श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण साधा ब्लाऊज म्हणजे four tucks blouse कसा कटिंग करायचा हे पाहणार आहोत. तर एकूण 4 ब्लाऊज आहे, ती एकदम मी कटिंग कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. तर माझी कटिंगची खूप सोपी अशी पद्धत आहे. तर इथे बघा, ही अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर हे जे काट आहेत त्या बाजूने अशी घडी टाकलेली आहे. तर ही घडी कितीची टाकायची तुम्हाला सांगते. त्या ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये 2 इंच वाढवायचं. जितके येतं तितकी आपल्याला ही घडी घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची छाती बघा 38 इंच आहे. तर 38चा चौथा भाग हा 9.5 इंच होतो. तर 9.5 इंच म्हणजे 2 इंच वाढवले म्हणजे 10.5 आणि 11.5. तर 11.5ची ही आपल्याला घडी घ्यायची आहे. तर किती आहे बघूया. तर बघा, ही 11.5 इंचाची घडी आपण घेतलेली आहे. तर 11.5 इंचाची घडी घेतल्यानंतर इथून असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे एक एक ब्लाऊज पीस अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता किंवा चारही ब्लाऊज पीस अशा पद्धतीने घडी 11 इंचाची टाकून ती चारीही एकदम तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी पहिला एकच कट करून घेते. आणि बघा, हे 38 छातीचं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊज पीस हा 80 सेंटीमीटर आहे, तरीसुद्धा त्यामध्ये ब्लाऊज परफेक्ट बसतं. ह्या पद्धतीने मी कटिंग दाखवते, त्यामुळे खूप सोपी पद्धत आहे. तर हा भाग बाजूला ठेवूया. तर हा आपल्याला बाहीसाठी लागणार आहे. तर सेम ह्याच पद्धतीने ह्या तिन्ही ब्लाऊज पीसाचे मी असं 11 इंचाची घडी टाकून कटिंग करून घेते. यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. इकडची जी साईड आहे त्या साईडला सगळे ब्लाऊज पीस समान येतील अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. इकडं कमी जास्त झालं तरी चालेल. तर चारही ब्लाऊज पीसाचे कट केलेले भाग एकमेकावरती ठेवून घेतलेले आहेत. तर दुमडलेले आहेत सगळे भाग. तर आता इथे बघा, खालच्या साईडला मी उंचीचं माप टाकणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. तर त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच वाढवला तर आपण 14 इंचावर असा पॉईंट देणार आहे. नंतर बघा, जिथे 14 इंचाचा पॉईंट आहे तिथे अशी एक लाईन आखून घ्यायची. त्यानंतर त्या लाईनीपासून आपल्याला जो ब्लाऊज पीसाचा इकडचा राहिलेला भाग आहे तो असा दुमडून घ्यायचा आहे. अगदी बरोबर दुमडून घ्यायचा आहे. म्हणजे जो खालच्या साईडला जो भाग राहिलेला आहे ते 14 इंचाचा तो आपला पाठीमागील भाग असणार आहे आणि जो भाग वरच्या साईडला आलेला आहे तो आपला पुढील भाग असणार आहे. तर आता ह्याच्यावरती आपण ब्लाऊजची पुढील भागाची मापे टाकून घेणार आहोत. तर इथे बघा, पुढील भागाची उंची मी नंतर टाकणार आहे. तर इथं पहिला मी शोल्डरचं माप टाकून घेणार आहे. तर शोल्डर आहे 6 इंच. तर 6 इंचावर एक पॉईंट दिला. तर जितका आपण शोल्डर घेतलेला आहे तितकाच आपल्याला मुंडा देखील घ्यायचा आहे. तर मुंडा देखील मी ते 6 इंचच घेतलेला आहे आणि इथे देखील 6 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आणि मग मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे ती मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे.
त्यानंतर ब्लाऊजची छाती बघा 9.5 इंच आहे, तर 9.5 इंचावर एक असा पॉईंट दिला. त्यानंतर मार्जिनसाठी आपण आणखीन 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर इथं आपल्याला साध्या ब्लाऊजमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कटोरीमध्ये आपण 1.5 इंच घेतो. तर इथे बघा पुढील भागाची उंची घेऊया. तर ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, तर पुढील भागामध्ये आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे. तर पाठीमागील भागामध्ये आपण फक्त 1 इंच वाढवलं होतं, तर साध्या ब्लाऊजमध्ये पुढील भागामध्ये आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो उंचीमध्ये. तर इथे बघा मी 15 इंचावर पॉईंट देऊन घेतलेला आहे आणि तिथे एक अशी लाईन देखील आपल्याला आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथं ह्या ब्लाऊजमध्ये पाठीमागील गळा हा छोटा असल्यामुळे मी गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला आहे 5.5 इंच आणि मार्जिनचा अर्धा म्हणजे एकूण 6 इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. आणि इथे एक लाईन आखून घ्यायची आणि गळा रुंदी खालच्या साईडला देखील सेमच 2.5 इंचच घेतलेली आहे. आणि हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊन आपण इथे गळ्याचा गोल आकार काढून घेणार आहोत. त्यानंतर बघा मुंड्याचं माप घेण्यासाठी टेप असा तिरका ठेवून घेतलेला आहे, जिथे आपण मुंड्याची लाईन आखलेली आहे तिथं, आणि 1.5 इंचावर एक पॉईंट दिला, तसा टेप खाली वळून आणखीन एक 1 इंचावर पॉईंट दिला आणि हे दोन्ही आकार अशा पद्धतीने आपण काढून घेतलेले आहेत. तर आता बघा क्रॉसपट्टीचं माप घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी मी ते 2.5 इंच घेतलेले आहे आणि दुसऱ्या साईडला 2 इंच, अर्धा इंच कमी इकडच्या साईडपेक्षा, आणि त्या पॉईंटवरती आपल्याला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता इथे मी कमरेचं माप घेणार आहे. तर आपली ब्लाऊजची कंबर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग 8 इंच होतो, तर 8 इंचावर एक पॉईंट दिला आणि पाठीमागील डाचासाठी 1 इंच आणि 2 इंच आपल्या मार्जिनसाठी. तर ही बघा फिटिंगची आणि ही मार्जिनची अशी दोन्ही लाईनी पण आखून घेतल्या. आता मेन काम राहिलेलं आहे ते म्हणजे हे मधले डाच. तर मधले डाच कसे घ्यायचे बघा, तर ब्लाऊजची जितकी कंबर आहे तर कमरेचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तो चौथा भाग असा इथं ब्लाऊजच्या क्रॉसपट्टीवर ठेवून घ्यायचा आणि त्याचा आपल्याला असा सेंटर काढायचा आहे. तर टेप फोल्ड करून सुद्धा तुम्ही सेंटर काढू शकता किंवा 8चं निम्म 4 अशा पद्धतीने देखील तुम्ही सेंटर काढू शकता. आणि तिथे एक पॉईंट दिला. तर इथे बघा गळ्याच्या आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये तिथे देखील एक सेंटर काढून घ्यायचा आहे, तिथे देखील एक पॉईंट द्यायचा आहे. तर बघा जो मधला डाच असतो तो मी 2 इंचाचा घेतलेला आहे. तर मधल्या डाचापासून आपल्याला जिकडं हुक्क बटनपट्टी असते त्या साईडला 1.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि त्या पॉईंटला तो डाच आपल्याला तिथे जॉईंट करायचा आहे. त्यानंतर बघा मधल्या डाचापासून जिकडं फिटिंगची साईड आहे त्या साईडला देखील 1.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि तिथून देखील आपल्याला एक डाच घ्यायचा आहे. तसेच फिटिंगकडच्या बाजूकडचा जो डाच आहे तिथून पुन्हा 1.75 इंचावर आपल्याला मुंड्याकडच्या साईडला एक डाच घ्यायचा आहे आणि तो देखील आपल्याला डाच मुंड्यामध्ये असा जॉईंट करायचा आहे. तर अशा पद्धतीने ही चारही डाच आपले तयार झाले. तर आता आपण हा भाग कट करून घेणार आहोत. कट करताना आपल्याला जिथं उंचीचं मार्किंग केलं तिथून न करता जिथे आपण क्रॉसपट्टीचं वरचं मार्किंग केलेलं आहे तिरकी लाईन तिथून कट करायचं आहे. म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टीला जोड वगैरे काही द्यावं लागत नाही, कारण त्या कपड्यामध्ये आपली क्रॉसपट्टी बसून जाईल. तर ह्या बघा ह्या चारही ब्लाऊजच्या क्रॉसपट्ट्या आपल्याला मिळालेल्या आहेत. तर आता क्रॉसपट्टीचं काम झालेलं आहे.
तर आता हे पॅटर्न बघा फक्त भोवत्याने कट करून घ्यायचा आहे, आतला कोणताही भाग कट करायचा नाही. तर हा मुंड्याचा भाग कट करून झाल्यानंतर बघा इथे शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला कात्रीने दोन्हीही साईडला कट मारून घ्यायचे आहेत. कट मारून झाल्यानंतर पुढचा आणि मागील भाग हा उघडून घ्यायचा आहे. आता दोन्ही भाग उघडून घेतल्यानंतर जिथे आपण सेंटरला उंचीची जी शोल्डरजवळ लाईन आखली होती त्या लाईनीपासून आपल्याला दोन्ही साईडचे गळे आखून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं पाठीमागील गळा आणि पुढील गळा हा वेगवेगळ्या आकाराचा असतो, त्यामुळे अशा पद्धतीने जर पाठीमागील आणि पुढील गळा दोन्ही सेम असेल तर ब्लाऊज हा उघडून घ्यायची गरज नाही आहे, असं फोल्डवरतीच आपण एकच गळ्याचं माप टाकून कटिंग करू शकतो. तर हा मागील गळ्याचा आकार काढलेला आहे, तर इथं गोल आकार देऊन घेऊया. तर आता इथे बघा सेंटरपासून मी थोडंसं कात्रीने कट करून घेतलं होतं, तर आता पाठीमागील गळा आपण कट करून घेऊया. हे पॅटर्न आपल्याला पुन्हा सरळ करून घ्यायचं आहे, कारण ऑरेंज कलरच्या ब्लाऊज पिसावरती आपण पुढील भागाचं मार्किंग केलं होतं. तर इथं पुढील गळा आपण कट करून घेऊया. तर बघा इथे पुढील आणि मागील भागाच्या मध्ये शोल्डर आहे, तर शोल्डरच्या इथे कट मारलेले आहे. तर या पद्धतीमध्ये दोन्ही भाग मधून शोल्डरमधून आपण कट करत नाही, तर इथे असं बघा एक पाव इंच इतकं शिलाई टीप मारून घ्यायची असते. तर आता पुढच्या भागाचा आपल्याला मुंडा कट करायचा आहे. तर आता इथे बाही कटिंग करण्यासाठी जो शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस होता त्याची आपल्याला अशी चौबल फोल्ड घडी करून घ्यायची आहे. तर इथे चारही ब्लाऊज पीस मी ठेवून घेतलेले आहेत बाही कटिंगसाठी. तर बघा हे विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे इथे बाहीसाठी खालच्या साईडला 1.5 इंच आपल्याला हातशिलाईची पट्टी करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं 1.5 इंचावर मी पॉईंट देऊन तिथे एक लाईन आखून घेतली. त्यानंतर बाही उंची 7.75 इंच आहे, तर मार्जिनचा अर्धा इंच मिसळून 8.25 इंचावर इथे पॉईंट दिला. त्यानंतर इथे एक 2 इंचावर एक पॉईंट देऊन एक लाईन आखून घेतली छोटीशी. त्यानंतर बाही रुंदी बघा 8 इंच आहे, तर 8 इंचावर एक असा पॉईंट दिला. त्यानंतर तर मुंडाकुली इथे मी 3.25 इंचावर घेतलेली आहे आणि तिथून असा बाहीचा आकार दिलेला आहे. तर इथे बाहीच्या पुढील भागाचा आकार देखील देऊन घेतला. त्यानंतर बघा दंडघेर घेऊया, तर दंडघेर 5.5 इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच मिसळले आणि इथे अशी ही लाईन आखून घेतली. त्यानंतर बघा इथे मार्जिनसाठी 1.5 इंचाचा आपल्याला तिरका असा जोड द्यावा लागणार आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर बघा हे बाहीचं कटिंग झालेलं आहे, तसेच आपल्या संपूर्ण ब्लाऊजचं देखील कटिंग झालेलं आहे. तर चारही ब्लाऊज ही साधी 4 टक्सची ब्लाऊज कट करून झालेली आहेत आणि इतका कपडा बघा शिल्लक राहिलेला आहे. तर हा शिल्लक राहिलेला कपडा डबल आहे बघा, फोल्ड केलेला आहे, आणखीन देखील थोडा यातला कपडा राहिलेला आहे. तर बघा साध्या ब्लाऊजमध्ये देखील इतका कपडा शिल्लक राहू शकतो ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केला तर खूप छान आणि सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.